हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे ashok rana आणि हे आहे Marathi Darshan. आपण खोटंच खोटं पण किती मोठं या छोट्याशा पुस्तकातला काही भाग यापूर्वी पाहिला. आता आपण पाहूया याच पुस्तकात तिसरा लेख आहे, ज्योतिर्विद आर्यभट व फलज्योतिषाचे फोलपट. म्हणजे आपल्याकडे आर्यभट नावाचा एक ज्योतिषशास्त्रज्ञ होऊन गेला आणि त्यांनी जे वास्तव मांडलं ते वेगळं होतं आणि त्याच्या ग्रंथाचे जे भाषांतर झाली किंवा त्याच्यावर जी भाष्य झाली त्यांच्या ग्रंथातल्या मूळ रूपातच बदल केले आणि आज फलज्योतिष नावाने जे फसवं शास्त्र आहे, ज्याला व्याज विज्ञान म्हटलं, सिडो सायन्स म्हणतात, ते कसं प्रस्थापित झालं याचा थोडक्यात आढावा घेतलाय. आकाशातल्या ग्रहगोलांचे मानवी जीवनावर परिणाम होतात असा एक समज आहे. खरं म्हटलं म्हणजे आकाशातले ग्रहगोल हे पृथ्वीपासून कितीतरी दूर अंतरावर आहेत आणि त्याचा आपल्यावर परिणाम होण्याचं काही कारण नाही आणि त्यांना नवग्रहाच्या यादीत टाकून आपण एक फलज्योतिष नावाचं एक शास्त्र बनवलं काही लबाड लोकांनी, त्याचा या ठिकाणी थोडक्यात परिचय करून घेऊ. तर ज्योतिषी हा शब्द आपण ऐकलेला आहे. ज्योतिष म्हणजे तारका, ज्योतिषशास्त्र म्हणजे तारकांचं शास्त्र, म्हणजे तारकांचा अभ्यास. त्याचे दोन प्रकार आहे. एक ज्योतिषशास्त्र म्हणजे प्रसिद्ध आहे, ते ॲस्ट्रॉनॉमी त्याला म्हणतात. खगोलशास्त्र या नावाने ते प्रसिद्ध आहे आणि त्यासाठी अनेक प्रकारचे प्रयोग, अनेक प्रकारच्या प्रयोगशाळा, अनेक प्रकारच्या दुर्बिणी आणि शास्त्रज्ञ राबतात वर्षानुवर्षे. तर त्याला शास्त्राचा दर्जा आहे, त्याबद्दल कोणताही आक्षेप नाही. पण या सगळ्या आकाशातल्या ग्रह गोलांचा मानवी जीवनावर परिणाम होतो असं म्हणणारं जे फसवं शास्त्र आहे त्याला ज्योतिषशास्त्र याच नावाने उल्लेख त्याचा केला जातो. ॲस्ट्रॉनॉमी, astrology या नावाने ते प्रसिद्ध आहे आणि स्पष्ट बोलायचं त्याला फलज्योतिष असं म्हणतात. तर या फलज्योतिषाचं खोटेपणा हे जे सिद्ध करणारं काम 1500 वर्षांपूर्वी आपल्या भारतातल्या एका मोठ्या विद्वानाने केलं होतं, त्याचं नाव आर्यभट. हा जो आर्यभट आहे याच्याबद्दल माहिती पाहण्यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांनी या फलज्योतिषाबद्दल काय मत मांडलं होतं, 150 वर्षापूर्वीच्या त्यांच्या ग्रंथामध्ये हा उल्लेख आहे. सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथातला हा उल्लेख आहे. त्यात ते असं म्हणतात, स्त्री असो वा पुरुष असो, ते आपल्या सर्वाच्या निर्माणकर्त्याने या विस्तीर्ण पोकळीतील निर्माण केलेल्या अनंत सूर्यमंडलासह त्याचे ग्रहोपग्रहास किंवा अथवा एखाद्या विचित्र ताऱ्यास अथवा एखाद्या धातू दगडाच्या मूर्तीस निर्मिकाच्या ऐवजी मान देत नसल्यास त्या सत्यवर्तन करणारे म्हणावेत. महात्मा फुले समग्र वाङ्मय, पृष्ठ 498. म्हणजे आकाशातल्या एखाद्या विचित्र ग्रहाला घाबरणे किंवा त्याला मानणे. घाबरणे म्हणजे मंगळ ग्रहाला लोक घाबरतात किंवा शनीला घाबरतात. तर अशा प्रकारे घाबरणाऱ्याला सत्यवर्तन करणारं म्हणू नये असं यांना सुचवायचं आहे. एखाद्या दगडाच्या मूर्तीत काहीतरी शक्य असं मानणाऱ्यांना सत्यवर्तन करणार म्हणू नये असं त्यांनी म्हटलंय. आणि महात्मा फुलेंनी अशा तऱ्हेने अलीकडल्या काळामध्ये ह्या फलज्योतिषाचा समाचार घेतलाय. पण त्यांच्याही साधारणतः 150 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या फलज्योतिषाला फोल ठरवलं होतं. ती कथा अशी आहे की शिवाजी महाराजांना जेव्हा राजाराम नावाचा मुलगा झाला तेव्हा तो पालथा म्हणजे पायाकडून निपजला, पायाकडून निपजला त्याला पायाळू म्हणतात. तर अशी एक समजूत आहे की तो अपशकुनी असतो. तेव्हा तिथले जे ज्योतिषी किंवा पंडित म्हणायला लागले की अशा तऱ्हेने हा मुलगा अशुभ आहे. तर शिवाजी महाराज म्हणाले की तो पायाकडून निपजला म्हणजे अख्खी मोगलाई पालथी काढेल आणि पायाखाली चिरडून टाकेल, म्हणजे हा काही अशुभ नाहीये, हा शुभ संकेत आहे. अशा प्रकारची एक छत्रपती शिवाजी महाराजांची कथा सांगण्यात येते. त्याही कथेचा उल्लेख या लेखात केलाय. दुसरी कथा राजर्षी शाहू महाराजांची आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या वाड्याच्या भोवती एक ज्योतिषी फिरत होता, मोठमोठ्याने सांगत होता, ज्योतिषी सांगणार, मी ज्योतिषी सांगणार. तेव्हा त्याला दरबारात बोलून घेतलं शाहू छत्रपतींनी आणि बोलवल्यावर त्याला जवळ बोलवलं, एक त्याला झापड मारली, थप्पड मारली आणि त्याला तुरुंगात टाकलं. तुरुंगात 2-3 दिवस त्याला ठेवलं आणि मग बाहेर त्याला आणलं. तर तो म्हणाला, महाराज मी काय गुन्हा केला, मला कशाला तुम्ही अशा तऱ्हेने तुरुंगात टाकलं आणि मारलं. आता एक कथा आहे, खरी खोटी आपल्याला माहित नाही, पण या कथेतून शाहू महाराजांचा दृष्टिकोन आपल्याला दिसतो. तर शाहू महाराज म्हणाला, शहाण्या, म्हणजे 3 दिवस तू जेलमध्ये तुरुंगात राहणार आहे तुला माहित नाही, तुझं भविष्य तुला माहित नाही, तर इतरांचं भविष्य तू काय सांगणार? या कथेतून निष्कर्ष हाच निघतो की अशा तऱ्हेने शाहू महाराज सुद्धा शिवाजी महाराजांप्रमाणे फलज्योतिषाला मानत नव्हते. अशा कथा ज्या आहेत त्या आपण खरं म्हटलं म्हणजे लहान मुलांना सांगितल्या म्हणजे त्यातून त्यांना कळेल की फलज्योतिष नावाचं जे शास्त्र मानलं जातं ते अतिशय फसवं आणि खोटं आहे. आपण दूरदर्शनवर किंवा वृत्तपत्रामध्ये राशी भविष्य वगैरे पाहत राहतो, तर त्यातला मूर्खपणा त्यातून सिद्ध होईल. आता हे ज्योतिर्विज्ञान आणि फलज्योतिष या दोन गोष्टीमध्ये कोणता फरक आहे? आदिम अवस्थेत जेव्हा माणूस जेव्हा अंधारात होता, रात्रीच्या अंधारात, तेव्हा त्याला प्रकाश देण्याचं काम ही तारका करत असते, तारकापुंज करत असे. पण तारकांचं महत्व त्याच्या दृष्टीने होतच नव्हतं असं नाही. म्हणजे चंद्राच्या प्रकाशात सगळा परिसर न्हावून निघत असे, उजळून निघत असे, चंद्राचे महत्व होतच. त्यातून मग त्यांनी जो अभ्यास केला त्यातून इसवी सन पूर्व 4200 वर्षांपूर्वी, म्हणजे 4200 वर्षापूर्वी बॅबिलोनमध्ये या ग्रह ताऱ्यांच्या भ्रमणांच्या नोंदी करणं सुरू केलं. बॅबिलोन हा इराक या देशाचा भाग आहे. मध्य आशियामध्ये इराक नावाचा एक देश आहे. त्या ठिकाणी पहिल्यांदा अशा तऱ्हेने ग्रह तारकांच्या नोंदी, त्यांच्या गतीच्या चा काळ, हा सगळा प्रकार नोंदवणं सुरू झालं. त्याच्या आधारे पौर्णिमा आणि अमावस्या केव्हा येतात, ग्रहण केव्हा लागतं, किंवा धूमकेतू आणि ताऱ्यांची स्थिती आणि त्यावरून निर्माण होणारे ऋतू, या ऋतूमुळे मग आपल्यावर जे परिणाम होतात, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, आणि मग तेव्हा कोणकोणतं पीक घ्यायचं, शेतीशी संबंधित अशा तऱ्हेचं एक शास्त्र त्या काळातल्या लोकांनी तयार केलं. आणि विशेषतः नाईल नदीला पूर केव्हा येतो, त्या पुराच्या काळात नुकसान होतं, त्याचा काळ ठरवण्याच्यासाठी सुद्धा अशा तऱ्हेने हे ज्योतिषशास्त्र तयार झालं.
आता हे जे ग्रह तारे आहेत त्यांचा जो उल्लेख आपल्याला आढळतो भारतातल्या सर्वात जुन्या ग्रंथामध्ये ऋग्वेदामध्ये. ऋग्वेदाचा जो काळ इसवी सनापूर्व 1500 इसवी सनापूर्व 800 असावा असं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी म्हटलंय. अर्थात हे जे 4200 वर्षापूर्वीचं जे शास्त्र आहे त्यानंतर मग ऋग्वेदात त्याचे उल्लेख येतात. म्हणजे भारतात काही ज्योतिषशास्त्राचा उगम नाही हे यातून स्पष्ट होतं की भारतीय संस्कृतीचा तो भाग नाही, धर्माचा भाग नाही. काही लोक अध्यात्म नावाने सुद्धा त्याच्याकडे पाहतात, ते सुद्धा चुकीचं आहे यावरून दिसतं. तर ही जी ज्योतिषशास्त्राची पायाभरणी आजच्या इराकमध्ये झाली आणि नंतर मग जगामध्ये सगळ्यांकडे, सगळ्या देशामध्ये याचा अभ्यास झाला. ज्योती म्हणजे तारका, तारकांचं शास्त्र, मग त्याला ज्योतिर्विज्ञान किंवा ज्योतिषशास्त्र म्हणतात. आता हा जो प्रकार आहे हा स्वतंत्रपणे वैज्ञानिक दृष्ट्या अभ्यासाचा प्रकार आहे. आता तर त्यात खूप मोठा बदल झाला, खूप मोठी संशोधन झाली आहेत. पण ग्रह तारकांचा मानवी जीवनावर होणारा परिणाम असं जे मानणारं शास्त्र आहे त्याला फलज्योतिष म्हणतात. तर हे जे फलज्योतिष आहे ते खोटं आहे. इसवी सनाच्या 90 ते 169 या दरम्यान होऊन गेलेल्या टॉलेमीने मात्र ज्योतिर्गणिताबरोबर फलज्योतिषाचा विचार केला. त्यामुळे मग आपल्याकडे ग्रह तारकांचा मानवी जीवनावर परिणाम होतो असं मत मांडणारा एक वर्ग तयार झाला. ग्रीकांनी 12 राशी आणि 12 घरं यावर कुंडली मांडण्याचा शोध लावला आणि अरबांनी तो भारतात आणला. म्हणजे राशी आणि नक्षत्र किंवा जी 12 घर आहे त्याबद्दलचा शोध सुद्धा भारताचा नाही. नक्षत्राचा शोध आहे, नक्षत्राचा उल्लेख येतो ऋग्वेदात, पण 12 राशी ही संकल्पना ग्रीकांची आहे आणि अरबांनी भारतात आणली आणि पाश्चात्यांचं श्रेय त्यात आहे. फलज्योतिष्य जे आपल्याला शोधायला मिळतं त्याचं मूळ ते ऋग्वेदात सापडतं. संवत्सर, अयन, दिनमान, ग्रह, नक्षत्र आणि त्यांच्याविषयीच्या शुभाशुभाच्या कल्पना या त्यात आढळतात. त्याहून फलज्योतिषाचा प्राचीनत्वाचा पुरावा आपल्याला सापडतो. तर यातला जी खुळचटपणा आहे, आता हा जो काळ आहे इसवी सनापूर्व 1500 म्हणजे आतापासून साधारणतः 3500 वर्षापूर्वी जो ऋग्वेद तयार झाला त्यामध्ये खुळचटपणाचे प्रयोग झाले आहेत. पण त्याच्यानंतर 1500 वर्षांनी किंवा त्याच्यानंतर 2000 वर्षांनी आर्यभट नावाचा एक विद्वान भारतात जन्माला आला 5व्या शतकामध्ये. त्यांनी पृथ्वीबद्दल लिहून ठेवला की पृथ्वी स्थिर नसून सूर्य हा स्थिर आहे आणि पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. हा जो स्थिरतेचा सिद्धांत 15व्या शतकात कोपर्निकसने मांडला, तर त्याला कोपर्निकस क्रांती आपण म्हणतो. पण त्याच्या आधी हा विचार आर्यभटाने मांडला, तो त्याचा काळ इसवी सनाचं 5वं शतक आहे. चंद्र आणि सूर्य इतर ग्रह पृथ्वीभोवती फिरतात ही टॉलेमीपासून निर्माण झालेली धारणा ही अशा तऱ्हेने मोडीत निघाली. 16व्या शतकाच्या पूर्वार्धात हा सिद्धांत मांडला गेला. त्यांनी मग विज्ञानामध्ये नवीन शोध लागले. तर त्याच्या 1000 वर्षापूर्वी आर्यभटाने हा सिद्धांत मांडला होता. ही फक्त महत्वाची माहिती या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. भारताचं मोठं श्रेय आहे की भारतात वैज्ञानिक होऊन गेले, पण त्यांची माहिती आपल्यापर्यंत येऊ दिली नाही. तर हा जो भारतातला पहिला वैज्ञानिक ज्याला म्हणता येईल, त्याचा जन्म 13 एप्रिल 476 रोजी झाला. म्हणजे या 13 एप्रिलला त्याची जयंती येते. बिहारमधल्या पाटणा या गावी त्याचा जन्म झाला आणि त्यांनी आपल्या जन्मस्थानाबद्दल लिहिलं, जन्माच्या काळाबद्दल लिहून ठेवलाय. त्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या ही आपण माहिती सांगू शकतो. तर गुणाकर मुळे नावाचे फार मोठे विद्वान शास्त्रज्ञ होते, पण शास्त्रज्ञापेक्षा प्राच्य विद्या विशारद, जुनी जी विद्या आहे, जुनं शास्त्र आहे, त्या संस्कृतचं जे ज्ञान आहे त्या विषयावर प्रचंड लेखन करणारी ही व्यक्ती अमरावती जिल्ह्यातले पथरोट गाव जे आहे, चांदूर रेल्वे आपले चांदूर बाजारकडे जाताना, परतवाड्याकडे जाताना त्या गावातले ते होते. दर्यापूर किंवा अकोट या भागात ते गाव आहे. तर त्यांनी ही माहिती आपल्याला दिली आणि मी जी माहिती घेतली ते इतिहास नावाचं एक पुस्तक दिल्लीहून निघतं, मासिक की वार्षिक ते आहे, त्यात मला ही माहिती मिळाली. तर त्यात हे जे आहे आपले गुणाकर मुळे त्यांनी लिहिलं आहे, ते म्हणतात श्रुती स्मृती परंपरा और गणितज्ञ ज्योतिषी आर्यभट असा शोध निबंध त्यांनी लिहिला. त्यांनी म्हटलं की आर्यभटीय हा ग्रंथ इसवी सन 499 मध्ये गुप्त साम्राज्याच्या उत्तरार्धात लिहिला. गुप्त साम्राज्य जेव्हा संपत चाललं होतं अशा काळामध्ये हा ग्रंथ लिहिला. गुप्त साम्राज्य हे सुवर्णयुग म्हणून ओळखलं जातं, पण त्या काळात वैष्णव संप्रदाय वाढला आणि वैदिक धर्माचं महत्व वाढलं. त्याचा ज्या उत्तरार्ध झाला या गुप्त साम्राज्याच्या, त्या काळात आर्यभटीय हा ग्रंथ 499 मध्ये लिहिला. त्याच्यावर इसवी सनाच्या 6व्या शतकात 100 वर्षांनी त्याच्या वराहमिहिर आणि 7व्या शतकात ब्रह्मगुप्त यांनी भाष्य केलं. पण ही भाष्य आर्यभटाच्या सिद्धांताला पुढे नेण्याऐवजी मागे नेण्यात ठरली. आर्यभट हा जो आहे त्याच्याबद्दल जी माहिती मिळते, भट शब्दावरून लोकांना वाटू शकतं की तो ब्राह्मण असेल, पण भट शब्दाचा दुसरा अर्थ वीर योद्धा, शूरवीर असाही अर्थ होतो. तो क्षत्रिय होता असं अभ्यासकांनी सांगितलंय. एका क्षत्रियाने अशा तऱ्हेचं संशोधन केलं, पण ते मागे नेण्याचं काम वराहमिहिर आणि ब्रह्मगुप्तांनी केलं. तर हे जे खगोलशास्त्राचं जे निरीक्षण आहे आर्यभटाचं, ते विकृत पद्धतीने पुढच्या ग्रंथात मांडलं. त्याची वाताहत काय झाली त्याची माहिती या ठिकाणी. इसवी सनाच्या 8व्या शतकात आर्यभटीयाचा जिज अल अर्जबहर, म्हणजे अशा तऱ्हे हा ग्रंथ भारतात नव्हता पण अरबस्तानात होता. अरबी भाषेत त्याचं भाषांतर इसवी सनाच्या 8व्या शतकात झालं. तो ग्रंथ आज उपलब्ध नाही. परदेशातही त्याचे सिद्धांत लोकांना माहीत होते, पण मूळ ग्रंथ मात्र बराच काळ उपलब्ध नव्हता. तर त्याचं जे म्हणणं आर्यभटाचं, ते पृथ्वी स्थिर नसून सूर्याभोवती फिरते, हे अतिशय महत्वाचं त्याचं निरीक्षण त्यांनी त्यात मांडलं. आणि आकाशातील नक्षत्रे स्थिर असून पृथ्वी आपल्या अक्षावर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे आपणास नक्षत्र पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतात, हेही त्याचं निरीक्षण आहे. ग्रहणामागची कारणं त्यांनी वैज्ञानिक दृष्टीने सांगितली. सृष्टीच्या निर्मितीस चार महाभूते कारणीभूत आहेत असं त्याचं चार्वाकाप्रमाणेच मत होतं. युगपद्धतीचे मापनही त्यांनी केले, युग म्हणजे काय वगैरे वगैरे. वर्तुळाचा परीघ व त्याच्या व्यासाच्या अनुपज्ञातावर आधारित पाय हा सिद्धांतही त्यांनी मांडला. भूमितीविषयक त्याचे सिद्धांत ग्रीकांनाही मागे टाकणारे होते. म्हणजे ग्रीकांच्याही सिद्धांतावर ताण करणारा हा असा शास्त्रज्ञ भारतातून गेला. गणित ज्योतिषाला अचूकपणा आणणारी एक वर्णांक पद्धत त्यांनी त्याची देणगी आहे. भारतीय गणितशास्त्राला जागतिक उंची देणाऱ्या या पहिल्या वहिल्या वैज्ञानिकाविषयी मात्र माहिती लोकांना नाही आहे. त्याची कारणं काय? त्याची कारणं शोधणं हाही आपला उद्देश आहे. अल्बेरुनी हा 10व्या शतकात आपल्या भारतात आला. 13 वर्षे तो होता. त्याने किताबुल हिंद या नावाचा जो ग्रंथ आहे त्यात आर्यभटाची स्तुती केली आहे. म्हणजे हा ग्रंथ साधारणतः 11व्या शतकाच्या पूर्वार्धातला, इसवी सन 1030 मधला आहे. तेव्हा आर्यभटाबद्दल त्याला माहिती होती. 18व्या शतकात हेनरी टॉमस कोलब्रुक यांनीही ही माहिती दिली आणि ही माहिती देताना त्यांनी म्हटलं की आर्यभटी हा ग्रंथ मात्र उपलब्ध नाही. अल्बेरुनी सुद्धा ही तक्रार केली होती. म्हणजे जो ग्रंथ अतिशय महत्वाचा आहे, भारताच्या वैज्ञानिक संशोधनाच्या इतिहासाचा एक महत्वाचा टप्पा आहे, तो मात्र भारतात उपलब्ध नव्हता. आणि 1500 वर्ष अशा तऱ्हेने हा सिद्धांत आर्यभट्टाचा उपेक्षित राहिला. पण दक्षिणेतल्या मल्याळम लिपीत त्याचं हस्तलिखित मिळालं. डॉक्टर भाऊ दाजी लाड आपल्या महाराष्ट्रातले फार मोठे विद्वान होते. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचं मुंबईला एक फार मोठं म्युझियम आहे, संग्रहालय. तर इसवी सन 1863 मध्ये केरळमध्ये ते गेले आणि तिथून त्या ग्रंथाची मल्याळम लिपीतील 2-3 हस्तलिखितं शोधली. त्यावर 1865 मध्ये एक शोध निबंध त्यांनी लंडनच्या रॉयल एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये प्रसिद्ध केला. तेव्हा पहिल्यांदा जगाला आर्यभटाच्या सिद्धांताचा परिचय झाला. म्हणजे भारताबाहेर सुद्धा आर्यभटाची माहिती देणारा असा एक मोठा विद्वान संशोधक आपल्याकडे महाराष्ट्रात होऊन गेला, हे सुद्धा फार कमी लोकांना माहित असेल. आर्यभटाला आर्यभट्ट म्हणतात ते चुकीचं आहे असं सुद्धा भाऊदाजी लाडांनी सांगितलं. युरोपातल्या विद्वान लोकांमध्ये आर्यभटाविषयी जे कुतूहल वाढलं ते भाऊदाजी लाडांमुळे झालं. हेनरिक केर्न यांनी 1863 मधील एका निबंधात सांगितले की आर्यभटाने भूभ्रमणाचा सिद्धांत पहिल्यांदा मांडला आहे. भूभ्रमण म्हणजे पृथ्वी फिरते, सूर्य फिरत नाही. सूर्य फिरताना दिसतो त्याला सूर्याचं भासमान भ्रमण म्हणतात. सूर्य फिरत नाही पण पृथ्वी फिरते, हा सिद्धांत पहिल्यांदा आर्यभटाने मांडला असं हेनरिक केर्न यांनी 1863 मध्ये म्हटलं. 1874 मध्ये या ग्रंथाचं प्रकाशन नेदरलँडमध्ये त्यांनी केलं. त्याच्या आधारे जगभर आर्यभटाच्या सिद्धांताचा अभ्यास सुरू झाला. संपूर्ण उत्तर भारतातून आर्यभटाच्या ग्रंथाच्या प्रती नष्ट व्हाव्यात, पण त्या दक्षिण भारतात मात्र सापडाव्यात, या मागचं कारण कोणतं आहे?
हे महत्वाचं आहे, कारण एखादा महत्वाचा ग्रंथ नष्ट होतो आणि विकृत रूपात तो मांडला जातो. दक्षिणेत मात्र मूळ रूपात सापडतो. दक्षिणेकडे सौर पंचांग प्रचलित आहे, ते आर्यभटीयावर आधारित आहे. दक्षिण भारतात सूर्याच्या प्रकाशावर, त्याच्या एकंदर स्वरूपावर जे काही पंचांग तयार केलं त्याला सौर पंचांग म्हणतात, ते प्रचलित आहे. 1976 मध्ये आर्यभटाची 1500वी जयंती साजरी करण्यात आली. 1500 वर्ष त्याला झाले 1976 मध्ये. 1975च्या एप्रिल महिन्यात भारताचा पहिला उपग्रह अंतराळात सोडण्यात आला होता, त्याचं नाव आर्यभट्ट ठेवण्यात आलं. त्यामुळे आर्यभट पुन्हा चर्चेत आला. त्यातून त्याच्या सिद्धांताकडे विद्वानांचे नव्याने लक्ष गेले. त्यामुळे आर्यभटाच्या सिद्धांताची वाताहत का झाली याची कारणही स्पष्ट झाली. श्रुती व स्मृतीच्या पारंपरिक धारणांना छेद देणारा त्याचा हा सिद्धांत होता. महत्वाची गोष्ट आहे, कोपर्निकासाला जी जिवंत जाळण्यात आलं, त्याच्या विरोधात पोपनी जे काही कारवाई केली त्याला कारण होतं की पृथ्वी स्थिर, पृथ्वी सपाट आहे असं बायबलमध्ये म्हटलं आहे, पण पृथ्वी गोल आहे हे कोपर्निकास त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्याच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. पण त्याच्या सिद्धांताला पुढे कोपर्निकस क्रांती म्हणतात. आणि तोच प्रकार आर्यभटाच्या बाबतीत, त्याच्या ग्रंथाच्या बाबतीत घडला. आर्यभट कसा मरण पावला त्याबद्दलची माहिती नाही, पण त्याचा ग्रंथ जो दडपण्यात आला, श्रुती आणि स्मृती या वैदिक ग्रंथांमध्ये जी काही सूर्याबद्दलची माहिती आहे किंवा पृथ्वीची माहिती आहे तिला छेद देणारं काम हे आर्यभटीय या त्याच्या ग्रंथाने केलं. तर त्यामुळे हा ग्रंथ हा नष्ट करण्यात आला. त्याचा पहिला टीकाकार वराहमिहिर. वराहमिहिर हा सुद्धा एक विद्वान होता. तो असं म्हणतो की जर पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते तर गरुड व इतर पक्षी आपल्या घरट्यात परत कसे येतात, हा तर्क त्यांनी मांडला. जर पृथ्वी मंदगतीने फिरते तर एका दिवसात एक परिभ्रमण ती कसे पूर्ण करते? वराह मिहिरानंतर ब्रह्मगुप्ताने आपल्या ब्राह्मस्फुट सिद्धांताद्वारे भूभ्रमणवादाला विरोध केला. म्हणजे त्यानंतरच्या विद्वानांनी, जे वैदिक विद्वान होते त्यांनी त्याला विरोध केला. त्यामागील कारण सांगताना आर्यभटाचा गुन्हा एवढाच की त्याने वैदिक परंपरेला विरोध करणारा भूभ्रमण सिद्धांत मांडला, म्हणजे पृथ्वी फिरते हा सिद्धांत मांडला असं त्यांनी लिहून ठेवलंय. ब्रह्मगुप्ताने ब्राह्मस्फुट सिद्धांतात लिहून ठेवलं. पण हे करताना त्यांनी एक बदमाशी केली, त्याचा मूळ ग्रंथच बदलून टाकला. म्हणजे मूळ ग्रंथ लोकांना उपलब्धच होऊ नये, विकृत रूपात उपलब्ध हवा असा प्रयत्न त्यांनी केला. त्याचीच री नंतरच्या टीकाकारांनी ओढली आणि काहींनी त्याचं समर्थन सुद्धा केलं. यात इसवी सन 1864 मधील पृथक स्वामीचा उल्लेख करावा लागेल. आर्यभटाच्या विरोधकांनी आपल्या समर्थनार्थ लोकभयाचे कारण सांगितले. लोकभय म्हणजे लोक काय म्हणतील, आता आपण खरं सांगताना घाबरतो की लोक काय म्हणतील, लोकांना काय वाटेल, लोकांच्या श्रद्धाला धक्का कसा बसेल, असे त्या अंधश्रद्धा असतात त्या नाहीशा झाल्या पाहिजेत, पण भीती वाटते लोकांना. तर अशा तऱ्हेने जे लोकभयाची जी भीती दाखवली आहे ते तोच प्रकार त्या काळात होता. हे लोकप्रिय कोणाचा आहे तर पुरोहित वर्गाचा आहे. म्हणजे प्रामुख्याने जो ब्राह्मण वर्ग आहे, पुरोहित वर्ग आहे, तो एक दहशत निर्माण करतो आणि खरं ज्ञान लोकांपर्यंत जाऊ देत नाही. पृथ्वी स्थिर आहे असं म्हणणं त्यांच्या सोयीचं होतं. आजचं जे फलज्योतिष आहे ते सुद्धा पृथ्वीला स्थिर मानतात. आणि ज्योतिष्य विज्ञान, ज्योतिर्विज्ञान किंवा ज्याला आपण astrology म्हणतो, ते ग्रंथ खगोलशास्त्र म्हणतो, ते शास्त्र मात्र पृथ्वीला स्थिर मानत नाही. राहू केतूमुळे चंद्र सूर्याला ग्रहण लागते असं फलज्योतिष्य म्हणतात, पण राहू आणि केतू नावाचे ग्रहच आकाशात नाहीये, त्यांचं ग्रहण लागेल कसं? आर्यभटाने मात्र सूर्यग्रहणाच्या वेळीस सूर्याला चंद्र झाकून टाकतो हा आधुनिक सिद्धांत 1500 वर्षापूर्वीच्या आर्यभटाने मांडला होता. चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची छाया चंद्रावर पडते असंही मत त्यांनी मांडलं होतं. पुढच्या काळात जे आताचे शास्त्रज्ञ म्हणतात ते मत त्यांनी 1500 वर्षापूर्वी मांडलं, पण केवळ वैदिकांच्या ग्रंथामध्ये ते नाही, त्याच्या विरोधात आहे, म्हणून त्याचा ग्रंथही नष्ट करण्यात आला आणि त्याची भाषांतर करताना त्याला विकृत करण्यात आलं. हे अतिशय महत्वाचं आहे. तर त्यांनी राहू केतूमुळे ह्या गोष्टी घडतात असं कुठेही लिहून ठेवलं नाही. यावर तो आजच्या फलज्योतिषाच्या कितीतरी पुढे होता हे स्पष्ट होतं, पण त्याचे विचार मांडण्यात आले नाही. आज आणखी विकृत परिस्थिती आलेली आहे. ज्या फलज्योतिषाला कोणत्याही प्रकारे वैज्ञानिक आधार नाही ते फलज्योतिष विद्यापीठात शिकवलं जातं. त्यावर डिग्र्या घेणारे लोक जे कुडमडे ज्योतिषी आहे ते मिरवतात, त्यांना त्यांचा सत्कार, त्यांना पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा इतर राज्याचे मुख्यमंत्री करतात. अगदी भारताचा जो प्रधानमंत्री तो सुद्धा त्यांना पुरस्कृत करतो. अशी विकृत स्थिती आज आली आहे. म्हणजे आर्यभटाचं जे काम आहे ते मागे टाकणं हे काम आता सुरू आहे. नवग्रहापैकी सूर्य आणि चंद्र या तारा आणि उपग्रह आहेत, राहू केतू नाहीच आहेत. हे 5 ग्रहांच्या गोष्टी या फलज्योतिषात सांगितल्या आहे. या पाचही ग्रहाचा पृथ्वीशी काहीही संबंध नाही. पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांवर किंवा वातावरणावर त्याचा काहीही परिणाम होत नाही, पण त्याला मानतात खरं. टीव्हीवर आपण त्या बातम्या पाहतो किंवा टीव्हीवर अशा प्रकारचे कार्यक्रम पाहतो, वृत्तपत्रामध्ये राशी भविष्य असतं. तर अशा अनेक प्रकारच्या प्रसार माध्यमातून लोकांना फसवण्याची शास्त्रशुद्ध म्हणा की अगदी योजनाबद्ध यंत्रणा आजही कार्यरत आहे. म्हणून आर्यभटाची आठवण करून देणं आवश्यक होतं. तर या पुस्तकात तो लेख आलेला आहे, 2002 मध्ये लिहिलेला, पण 2005च्या पुस्तकात आलाय. म्हणून या पुस्तकाचा परिचय देताना आपण या लेखाचा मुद्दाम उल्लेख केला. आपण मोठ्या आस्थेने सगळं ऐकत आहात त्याबद्दल आपले आभार. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.